भाजपचा जो आलेला राग आहे त्या भाजपच्या रागामध्ये महाविकास आघाडीकडे वळण्याऐवजी मराठा समाजाने कोणाकडे वळलं पाहिजे? एकनाथ शिंदे. म्हणजे डिरेक्टली ऑर इनडिरेक्टली मराठा समाजाचं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार? महायुतीच्या. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळांना ओबीसीच्या हितासाठी हक्कासाठी लढण्याचं नाटक करायला लावायचं. म्हणजे भाजप विरुद्ध मराठ्यांना जो GR दिलाय त्यामुळे भाजपच्या विरुद्ध गेलेला जो ओबीसी आहे तो कुठेतरी महाविकास आघाडीच्या वळचणीला जाण्याऐवजी इनडिरेक्टली परत महायुतीच्या बाजूने आणायचा. म्हणजे काहीही झालं तरी मराठे सुद्धा महायुतीच्याच बाजूनी आणि ओबीसी सुद्धा महायुतीच्या बाजूनी. म्हणजे एकीकडे छगन भुजबळ ओबीसींच्या हिताचं बोलत असताना त्यांचे गॉडफादर कोण आहे तर अजित पवार, आणि अजित पवारांची युती कोणासोबत आहे? भाजपसोबत. इकडे जरांगे पाटलांनी फडणवीसांना किती शिव्या देऊ द्या, एकनाथ शिंदेबद्दल मात्र ते कायम चांगलं बोलतात. म्हणजे मराठ्यांचा सॉफ्ट कॉर्नर कोणाला आहे? एकनाथ शिंदेना. म्हणजे इनडिरेक्टली मतदान कोणाच्या पार्ट्यात चाललं? महायुतीच्या. एकूणच हे सगळं असं असल्यामुळे देवाभाऊ शांततेत भुजबळांना हे सगळं करण्याचं नाटक, हे सगळं नाटक करण्याची परवानगी देतायत का, हा सुद्धा संशय आता इथे निर्माण होतोय.